अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बुजवडे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी केली रस्त्याची साफसफाई. अडकूर गवसे मार्गावर बुजवडे तालुका चंदगड येथील गाडी ओहोळ असणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा वाढलेल्या झाडाझुडपांची येथील शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालय कुर्णी बुजवडेच्या विद्यार्थ्यांनी साफसफाई करून रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत केला. कुर्णी येथील बुजवडे क्रॉस नजीक वळणावर रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढली होती. पावसामुळे ही झुडपे पूर्णतः रस्त्यावर आली होती. एकदम वळणावर आलेल्या या झुडपांचा अंदाज नसल्यानं अनेक वाहनधारक सरळ व झुडपामध्ये जाऊन अडकत होते. मोठ्या चारचाकी गाड्यांना या झुडपाच्या फांद्या घासत असल्याने वाहनांचेही मोठं नुकसान होत होतं. तर या झुडपामुळे समोरच एखादे वाहन आले तर खूप मोठी अडचण निर्माण होत होती. पण याकडे संबंधित विभागाने पूर्णतः कानाडोळा केला होता. येथील शरदचंद्रजी माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक एस के हरेर व अध्यापक एस के पाटील यांच्या लक्षात ही अडचण आल्यानंतर तात्काळ विद्यार्थ्यांना सोबत घेऊन हा रस्ता गाठला. या रस्त्यावर पाचशे मीटरपर्यंत वाकलेली सर्व झुडपे तोडून रस्ता वाहतुकीसाठी खुला केला. यासाठी इयत्ता नववीच्या वर्गातील प्रथमेश गावडे, सुजल गावडे, अरुण गावडे, सार्थक कुंभार, प्रेम गावडे, कृष्णा बांदेकर व रवी गिलबेले यांनी सहभाग घेतला.
हे ते राहून दे, बारकं बारकं तोड की. ढापाच मार सगळ्या ओढून.
विद्यार्थ्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत केलेल्या या कामाचं सर्व वाहनधारकाकडून कौतुक होत आहे. धन्यवाद. मी Shubhangi Patil, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.